कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर आणि संपूर्ण लोकसभा यांच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे. प्रचंड अशी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची इथे बघत असाल, या भव्य रोजगारला त्यावेळी हजेरी लावलेली आहे आणि आपण लगेच त्यांना ताबडतोब नियुक्तीपत्र देत आहोत. सत्तर कंपन्यांनी या भव्य रोजगारला लाभ दिलेला आहे आणि त्या कंपन्यांनी ताबडतोब लगेच विद्यार्थी जसे जसे सिलेक्ट होतात तसं तसं त्यांना नियुक्तीपत्र आमच्या नेत्यांच्या हस्ते त्यांना देत आहोत आणि चांगला असा प्रतिसाद सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्य अजितदादा पवारसाहेब असतील आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, हे अतिशय लोकोपयोगी असे कार्यक्रम आयोजित करत असतात. मग ते शेतकरी असतील, गरीब विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, अशा यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात की जेणेकरून त्यांना स्वतःला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि असे कार्यक्रम ते आयोजित करण्यात येत आहेत.